महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वादाचा पैलवानांना फटका. कित्येक महाराष्ट्र केसरी घडवणाऱ्या काकासाहेब पवारांच्याच मुलाला महाराष्ट्र केसरीतून डच्चू. जिल्हा चाचणीच्या शेवटच्या दिवशी जिल्हा बंदीमुळे खेळता येणार नसल्याचं दिलं कारण. पुण्यात बेरोजगारीचं भीषण वास्तव समोर. IT कंपनीच्या नोकरीसाठी हजारो तरुण रांगेत. केवळ 50 जागांसाठी 5000 तरुण रांगेत. पालकमंत्रीपदावरून तटकरे गोगावलेंमध्ये जुंपली. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय मुख्यमंत्री घेणार, तटकरेंचं वक्तव्य. तर तटकरे व्यवस्थित राहिले असते तर विचार केला असता, गोगावलेंनी सुनावलं. गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलं, पालकमंत्री झिरवाळांची खंत. तर गैरसमज दूर करू, अजित पवारांचं वक्तव्य. महाजनांचा सांभाळून बोलण्याचा सल्ला. राजकीय खुर्ची फेविकॉल घेऊन उभी राहत नाही, ती बदलत असते. तानाजी सावंतांच्या नाराजीवर प्रताप सरनाईकांची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा दुसरा दिवस, तर सकारात्मक प्रतिसाद दिल्यास जरांगेंच्या उपोषणाला भेट देणार, मंत्री पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. अजित पवारांचे निकटवर्तीय बाबुराव चांदेरेंविरोधात गुन्हा. जमिनीच्या वादातून एकाला मारहाण केल्यानं गुन्हा. काही महिन्यांपूर्वीही रिक्षा चालकाला केली होती मारहाण. टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेला मोठं यश. फरार तौसिफ रियाजला लोणावळ्यातून अटक. तौसिफ रियाज हा टोरेस कंपनीचा सीईओ. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते कोस्टल रोडचं लोकार्पण. 15 मिनिटात करता येणार मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास. पुण्यातील जीबीएस बाधित रुग्णाचा मृत्यू. सोलापूरच्या एका खासगी रुग्णालयात मृत्यू. आजारामुळे पुणे महानगरपालिका ॲक्टिव्ह मोडवर. संभाजीनगरमध्ये कार चालकाची दादागिरी. थेट वाहतूक पोलिसांनाच दिली वर्दी उतरवण्याची धमकी. धमकी देणारा कार चालक पोलिसांच्या ताब्यात.